पहिला निवद भाजी भाकरीचा मान दिला ग आई तुझ्या सवासणीचा.
नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये ही Khandeshi Mulgi आपलं मनापासून स्वागत करते. तर आपण एक चॅलेंज घेतलं ज्याच्यामध्ये नऊ दिवस आपण धुळे शहरातील असलेल्या नऊ देवींच्या मंदिरांचं दर्शन करणार आहोत. तर दोन व्हिडिओला तुमचा खूप छान प्रतिसाद दिला, तुम्ही सगळ्यांनी खूप भरभरून प्रेम दिले आणि आज आहे तिसरी माळ, तर आपण देवीचं दर्शन करणार आहोत. म्हणजे तिसऱ्या माळेमध्ये आपण कोणत्या देवीचं दर्शन करणार आहोत यासाठी तुम्ही सगळेच उत्सुक असणार. तर त्या देवीचं दर्शन घेण्या अगोदर एक थोडीशी माहिती सांगायची वाटते. प्रभू श्रीराम जेव्हा वनवासात होते तेव्हा त्यांनी या देवीचं दर्शन घेतलं आहे. नाथ संप्रदायाची देवी प्रेरणा आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांची ही देवी कुलस्वामिनी म्हणून ओळखली जाते. तसेच छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा सुरतेच्या लुटेनंतर आले होते तर त्यांनी या देवीचं दर्शन घेतले होते. अशा या देवीची माहिती जाणून घेण्याबद्दल तुम्ही खरंच सगळे खूप उत्सुक असणार आहात. तर चला तर मग त्या देवीचं दर्शन घेऊया. तर नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत धुळे शहरातील राऊळवाडी परिसरात, जिथे आहे सप्तशृंगी मातेचं मंदिर. तर आता तुम्हाला मी जी माहिती सांगितली होती ती माहिती होती माते सप्तशृंगीबद्दल. आपण वणीगडाला जाऊन दर्शन तर घेऊ शकत नाही, पण धुळ्यातच सप्तशृंगी मातेचं एक छानसं मंदिर आहे, तिथे आज आपण आलो आहोत. एकूण एकशे आठ पीठांपैकी महाराष्ट्रात असलेल्या देवीच्या साडेतीन पीठांपैकी आद्यशक्तिपीठ म्हणजेच अर्धशक्तिपीठ आहे आपली सप्तशृंगी माता. तर मंदिरात पोहोचल्यावर तिथे आपण बघू शकतो ही आहे दीपमाळ, म्हणजे मी पहिल्यांदाच बघितली. आणि बघू शकता तुम्ही मंदिराचा परिसर. मंदिरात दर्शन घेण्या जाण्या अगोदरच आपल्याला बाहेर दिसते गणपतींची मूर्ती, जी शेंदूर फासलेली मूर्ती आहे. आणि त्यानंतर आता आपण जाणार आहोत मध्ये दर्शनासाठी. देवीबद्दल सांगायचं ठरलं तर अठरा भुजा असलेली आपली माता, तिच्या हातात वेगवेगळे आयुधे आहेत. डोक्यावर मुकुट, कर्णफुले, नथ, गळ्यात मंगळसूत्र, कमरपट्टा, पायात तोडे व देवीच्या मुखात विडा असतो. देवीचं माहेर खानदेश व सासर वणी आहे असे म्हणतात. जेव्हा माहेरची माणसं देवीला भेटायला येतात तेव्हा देवीचं रूप अधिकच खुलते आणि जेव्हा माहेरची माणसे परतीला निघतात तेव्हा आई रडकी दिसते. असे सांगतात की महिषासुरासारख्या राक्षसाचा वध करण्यासाठी ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या ऊर्जेतून एका शक्तीचा जन्म झाला आणि ती आदिशक्ती म्हणजेच सप्तशृंगी माता, जिने महिषासुराचा वध केला. ही झाली या आदिशक्तीबद्दल माहिती. आणि आम्ही जेव्हा या मंदिरात गेलो तेव्हा आश्चर्य वाटले, या मंदिरात आपल्याला बाजूला अनेक साऱ्या मूर्त्या आहेत, जसं की पाटणा देवी, संतोषी माता, भगवान कृष्ण आणि साईबाबा. आणि त्यानंतर आम्हाला भेटला या मावशी, ज्यांनी खूप छान गाणं गायलं, जसं की तुम्ही ऐकू शकणार आता.
पहिला निवद भाजी भाकरीचा, पहिला निवद भाजी भाकरीचा मान दिला ग आई तुझ्या सवासणीचा, मान दिला ग आई तुझ्या सवासणीचा. करू मी शिंगार साधा, स्वयंपाक झाला ताजा, उघड आंबे दरवाजा, निवद आला तुझा. उघड आंबे दरवाजा, निवद आला तुझा. दुसरा निवद वरण भाताचा, मान दिला ग आई तुझ्या सवासणीचा. मान दिला ग आई तुझ्या सवासणीचा. करू मी शिंगार साधा, स्वयंपाक झाला ताजा, उघड आंबे दरवाजा, निवद आला तुझा. उघड आंबे दरवाजा, निवद आला तुझा. जय आंबे की जय.
जय. त्यानंतर मावशींनी आम्हाला मंदिराबद्दल थोडी माहिती सांगितली.
इथं लहान असताना इथं खेळायचो, ते करायचो, मंदिरात यायचो, दर्शन घ्यायचो. मग आता त्या मावशींनी बरंच मोठं मंदिर करून टाकलेलं आहे सप्तशृंगी माता.
काय नाव होतं त्या मावशींचं?
मंडाबाई, मंडाबाई बिवसर
मंडाबाई.
खूप गर्दी राहायची सर इथं.
माझ्या
हो का? आता हयात नाहीत ना त्या?
नाही नाही, आता कोणी येत नाही मंदिरात,
नाही आहे, नाही वारल्या त्या.
हां,
वारले.
त्या तिथं मूर्ती त्यांची वाली.
बरोबर.
या आहेत मंडाई बिरसन जाधव, ज्यांनी या मंदिराची स्थापना केली होती. मंदिराची स्थापना कधी झाली याची दिनांक तर नाही माहिती, पण प्रवेशद्वारावरती जेव्हा ते प्रवेशद्वार बांधण्यात गेलं असेल तेव्हा तिथे लिहिलं तर एकोणीसशे शहाण्णव साली. जरी एकोणीसशे शहाण्णव साली मंदिर असेल तरी एकूण अठ्ठावीस वर्ष तरी झाली या मंदिराला. त्यानंतर मंदिराच्या आवारात अजून बाकी मंदिर आहेत, त्यांचं आपण दर्शन घेणार आहोत. तिथे होते तुळजाभवानीचे मंदिर आणि आपण बघू शकतो छान घटांची अशी स्थापना करण्यात आली आहे. त्यानंतर आम्ही बाजूलाच जे होतं विठ्ठल रुक्माई मंदिर, तिथे गेले आणि तिथे तुम्ही बघू शकता छान अशी विठ्ठल रुक्माईची मूर्ती होती आणि बघू शकता तिथे पण घट वगैरे बसवण्यात आले ते. नंतर आपण बघू शकतो छान छोटीशी अशी पिंड छान सजवलेली. नंतर तिथे होते गणपती बाप्पा आणि छान अशी दत्त भगवानाची मूर्ती आणि मागेच आपण बघू शकतोय भगवान श्रीराम, माता सीता आणि भगवान लक्ष्मणांची मूर्ती. तर मग मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यापेक्षा सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत या मंदिरांची माहिती आणि आपल्या धुळे शहरातील मंदिरांची माहिती, खास करून की कोणते छान छान मंदिर आपल्या धुळे शहरात आहे याची माहिती लोकांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद.